shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. उसने पैसे दिल्याच्या रागातून लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली. ही घटना गुरुवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील शेंडी येथे घडली. सुनीता अनिल शिंदे आणि त्याचे पती असे मारहाण झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी सागर भाऊसाहेब पठारे, वंदना भाऊसाहेब पठारे, भाऊसाहेब पठारे अशा तिघा जणांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केडगाव परिसरात लिंक रोडवरील शेटेमळा येथे तिरट नावाच्या जुगार खेळावर कोतवाली पोलिसांनी कारवाई केली. यामध्ये नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सुमारे सहा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चार जुलै रोजी हवालदार महेश पवार यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे शेटेमळा येथील निंबोळी झाडाखाली जुगार अड्ड्यावर छापा टाकला. श्री राघवेंद्र स्वामी मंदिर बोल्हेगाव येथे नुकत्याच घडलेल्या चोरीच्या घटनेचा छडा लावत तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने अत्यंत कौशल्याने तपास करून दोन अल्पवयीन संशयित आरोपींचा पर्दाफाश केला असून मुख्य संशयित शारून डाके पसार आहे. प्लॉटच्या नावाखाली सहा लाखांचा गंडा. केडगाव येथील प्लॉटची खरेदी देतो असे सांगून सहा लाख रुपये घेतले, मात्र प्लॉटची खरेदी न देता सहा लाखांचे फसवणूक केल्याचे समोर आले. पियुष प्रफुल्ल लोढा असे फसवणूक झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी चार मे दोन हजार पंचवीस रोजी प्लॉटचे साटेखत करून सहा लाख रुपये दिले, मात्र त्यांना प्लॉट दिला नाही. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून महेश सुमितलाल संचेती व अंजुश्री महेश संतेजी अशा दोघांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या वर्षभरापासून शासनाच्या सर्व विभागांकडील थकीत असलेली कंत्राटदार, सुरक्षित बेरोजगार अभियंता, मजूर संस्था तसेच विकासक यांची देयके तातडीने देण्याची कार्यवाही करावी अशी मागणी राज्य कंत्राटदार महासंघाच्या नगर शाखेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.